नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत स्पेशल अगदी कमी वेळेत सोपी उखाणे. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. रावामुळे आली आयुष्यात सुखाची बहर. थेंबा थेंबाची रांगोळी शेवटच्या थेंबापर्यंत जोडावी. थेंबा थेंबाची रांगोळी शेवटच्या थेंबापर्यंत जोडावी. रावांची साथ मला जन्मोजन्मी मिळावी. लग्नानंतरची पहिली संक्रांत सण आहे सौभाग्याचा. लग्नानंतरची पहिली संक्रांत सण आहे सौभाग्याचा. रावांच्या साथीने आनंद द्विगुणित झाला आयुष्याचा. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो राव आणि माझी जोडी. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि रावांची जोडी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. गोऱ्या गोऱ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग. गोऱ्या गोऱ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग. रावांचे नाव ऐकण्यात झाल्या सख्या दंग. महादेवाचे वाहन नंदी, गणपतीचे वाहन उंदीर. महादेवाचे वाहन नंदी, गणपतीचे वाहन उंदीर. रावांच्या संसारात बांधेन मी प्रेमाचे मंदिर. तिळगुळाच्या गोडव्याने नात्यात येते नवी उभारी. तिळगुळाच्या गोडव्याने नात्यात येते नवी उभारी. रावांच्या नावाने साजरी केली मी पहिली संक्रांत खरी. लग्नानंतरच्या पहिल्या संक्रांतीचा उत्साह आहे भारी. लग्नानंतरच्या पहिल्या संक्रांतीचा उत्साह आहे भारी. राव आणि माझी जोडी लाखात एक खरी. सासरच्या घरात जपली जाते मराठमोळी संस्कृती. सासरच्या घरात जपली जाते मराठमोळी संस्कृती. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी मी त्यांची सौभाग्यवती.